નમસ્કાર કાસ્તાકાર બંધવાન મેં ઉદય લઉડ માજી શેતી આયુટુ ચનલ પર કરતો આતા સર્વ કાસ્તાકાર બંધવસુ પુનઃ એકદા ખૂબ ખૂબ સ્વાગત कास्तकार बांधवांनो थम घेतलं टायटल वाचलं होऊन कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात सवाल कि देशांतर्गत बाजारामध्ये आता फेब्रुवारी महिन्यात सोयाबीन विकाव किंमत थांबाव सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्वाचा सवाल कि फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं किमक थांबाव हा तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्वाचा सवाल कि फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत सोयाबीन विकव किंमत थांबाव कशात आहे सर्वात जास्त फायदा फेब्रुवारी महिन्यात सोयाबीन विकण्यात की फेब्रुवारी महिन्यात न विकता या ठिकाणी थांबवण्यात या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाच जर आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवट पर्यंत व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा कास्तकार बांधवांनो सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्वाचा सवाल की फेब्रुवारी महिन्यात सोयाबीन फेब्रुवारी अखेर सोयाबीन विकण्यात फायदा कि मग फेब्रुवारी महिन्यात सोयाबीन न विकता थांबवण्यात फायदा या तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनच्या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं घेऊयात उत्तर तर कि फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं कि मग थांबवाव तर मग चला जाणून घेऊयात की फेब्रुवारी सोयाबीन विकण्यात फायदा कि सोयाबीन न विकता थांबण्यात आता एक एक गोष्ट समजावून सांगतो बघा कास्ताकार वान जर आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा सध्याच्या कंडिशनला विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो आहे सध्या दहा डॉलर प्रतिवृष्ट्यावर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची जी बाजारभाव पातळी दिसते ही बाजारभाव पातळी फेब्रुवारी महिन्यात अकरा डॉलर प्रति विशेल्सपर्यंत जाणार आहे याच्यामुळं देशातील सोयाबीनचा भाव सुधारण्यासाठी मदत होऊ शकते आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल की फेब्रुवारी महिन्यात देशातील सोयाबीनची विक्री कमी होणार याच्यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि याच्यामुळे देशातील सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार त्याच्यामुळे शंभर ते दोनशेची ची तेजी येऊन बाजारभाव सध्या अडतीसशे ते एक्केचाळीसशे जादू दरम्यान आहे तो आपल्याला चार हजार ते चार हजार तीनशे दिसू शकतो मग अशा परिस्थितीत फेब्रुवारी महिन्यात सोयाबीन विकावं किंवा मग थांबावं या प्रश्नाचा आता सविस्तर उत्तर समजावून सांगतो बघा कास्ताकार बांधव जर भविष्याचा विचार केला तर जागतिक सोयाबीन उत्पादनात प्रचंड वाढ आहे म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे बाजारभाव प्रचंड वाढतील याची काही शाश्वती दिसत नाही आणि आंतरराष्ट्रीय बाजारात जर सोयाबीनचा बाजारभाव खूप मोठ्या प्रमाणात वाढणार नसेल ते या ते ची सुद्धा तर याचा अर्थ देशातील सोयाबीनची भावपातळीसुद्धा खूप सुधारेल असं काही वाटत नाही म्हणून माझा तुम्हाला स्पष्ट सल्ला आहे की हमीभावावरती सोयाबीन विक्री होत असेल तर हमीभावावर विक्री करा आणि जर इथे शक्यता नसेल व तुम्हाला खुल्या बाजारात सोयाबीन विकायचा असेल तर दोन एकशेची तेजी आली की इथं आपण सोयाबीनची विक्री करून टाकावी म्हणजे फेब्रुवारी महिन्यात शे दोनशेच्या तेजीमध्ये सोयाबीनची विक्री करणं हा आपल्यासाठी फायद्याचा सौदा ठरू शकतो फक्त एकच काम करा की जेव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा म्हणजे भविष्यात सरकारनं भावांतर योजना लागू केली तर आपला होईल फायदा भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत आवडते आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, करा सबस्क्राईब कर नोटिफिकेशन बिल ऑल करा याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपण सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ असा मी आपला मित्र उदया आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत मा प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या खुँ व्हिडिओमध्ये मलापासून खूप खूप आभार